तर मित्रांनो, पहिले आपण pithori आणायला जंगलामध्ये जावायचो आणि आता मित्रांनो आपल्याला pithori आणायला बाजारात यावं लागतंय.
मिळत.
पण आता pithori का मिळत नाही? तर ती विकत आणायचं, विकत आणायला न परावा आपल्याला, याच्यासाठी प्रत्येक गावोगाव, प्रत्येक घरटी प्रत्येकाने एक एक झाड लावायलाच पाहिजे, असं लावायलाच पाहिजे.
बरोबर आहे. एक एक झाड लावायला पाहिजे, लावायलाच पाहिजे.
तो आपल्याला पुढच्या पिढीला pithori ही आपल्याला जंगलामध्ये भेटल.
भेटल.
आणि जंगलामध्ये सतत हरिनामाचा घोष, हर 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 महादेव.
हर हर महादेव.
तर मित्रांनो, बापले एक एकेजवळ बसलेले आहेत आणि दोघांचं केन जेमतेम सेम सेम दिसतात. आमच्या दाद्यांनी पोट थोडा आधी घालवलं वाटतं श्वास कोंडवल्यावर. हा?
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे pithori aamavasha. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे pithori आणण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता pithori घेण्यासाठी किती गर्दी आहे. कारण एका काली अशी होती का जंगलमध्ये जाऊन pithori आणायला जात, आणि आता मित्रांनो त्याला कारण पण आहे, कारण आता जास्त आपल्या इकडं जंगल आला नाही, तर जिकडे तिकडं बिल्डिंगी झालेल्या आहेत, त्याच्यामुळं पण आता नाईलाज झालेला आहे. तर मित्रांनो, आता मी पण आलेलो आहे pithori घेण्यासाठी. तर मित्रांनो, जी एकाकाली मजा होती ती आता राहिली नाही, कारण गावातली सर्वजण एकजूट होऊन जंगलामध्ये जात आणि pithori pithori आणण्यासाठी जा जात आणि जी मजा होती ती आता राहिली नाही, कारण आता pithori रेडीमेड भेटतोय. तुम्ही बघू शकता.
अरे पण जाताय कुठं लोक, आपले लोक जाता कुठं?
हा
मी व्हर्च्युअल यायचो, मी पहिले स्वतः pithori आणायला जायचो, माहिती आहे का?
हा आताची आताची pithori आणि तुमच्या काळातली pithori मध्ये काय फरक आहे? नाही, पहिले जी मजा होती ती आता म्हणजे
हा बरोबर, सर्व एके जवळ ब- बरोबर जायचो आम्ही अं, pithori आणायला, मस्त मजा यायची.
हा हा
मध्ये जायचो, एके जवळ दोनशे तिथं रेती करायचो पर्याव ना, आम्ही येताना बरोबर यायचो हर हर महादेव करीत करीत.
हा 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 ती मजा होती आता आहे का?
नाही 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 नाही,
हा, कारण आता डेव्हलपमेंट झालेला आहे, त्याच्यामुळे सर्व आपला जंगल नाहीसा झालेला आहे, त्याच्यामुळं ती आपली जी मजा होती ती आता राहिली नाही.
हा नाही चालेल नाही.
तर thank you. तर मित्रांनो, त्या काकाही पण सांगितलेलं आहे की त्या काळात मजा होती ती आता राहिली नाही. तर मित्रांनो, पहिले आपण pithori आणायला जंगलामध्ये जावायचो आणि आता मित्रांनो आपल्याला pithori आणायला बाजारात यावं लागतंय. तर मित्रांनो, यावरून एकच आपल्याला लक्षात येत आहे की आपला जंगल नाहीसा होत चाललेला आहे. आणि मित्रांनो, असाच चालला तर आपल्या पुढच्या पिढीला बाजारात पण pithori भेटणार नाही. तर मित्रांनो, आपण एकच करू शकतो का मित्रांनो, प्रत्येकाने एकतरी झाड लावा आणि झाडे लावा, झाडे जगवा, नाहीतर पुढची पिढी धोक्यानं आहे. तर मित्रांनो, मला एवढाच बोलायचं आहे की प्रत्येकाने एकतरी झाड लावा आणि निसर्ग वाचवा. तर मित्रांनो, आता मंदिरामध्ये भजन चालू होता, पण थोडा मी लेट झालो, त्याच्यामुळं भजन संपलेलं आहे. भाऊना पिठोरीबद्दल काही दोन शब्द विचारू. तर भाऊ, पहिले तुमच्या काळात म्हणजे कशी pithori होती?
आमच्या कालामध्ये अशी pithori होती का पहिले घरोघरी प्रत्येक माणूस pithori आणण्यासाठी कंप्लीट सकाळी सकाळी लवकर निघायचं आहे. सकाळी लवकर निघाल्यानंतर असं पहिले कसं होतं, या आपल्या राधाकृष्ण मंदिरापासून तर पूर्ण कातोरीपर्यंत पहिले पूर्ण जंगल जसा होता, त्याच्यामुळं आम्ही पूर्ण असं म्हातारशेत व वरची बाव ते दारावर असे ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जावायचा.
जंगल
कुठं कुठं घोंगडी घ्यावं, घोंगडी आणि काठी आणि एक विला असायचा.
विलास.
आता एक त्याच्यात आम्ही काय करायचो, त्याच्यामध्ये काय व्हायचा का पहिल्यांदा काय घ्यावाचा, तर पहिल्यांदा लव घ्यायचं, त्याच्यानंतर टेड्ड घ्यायचं, त्याच्यानंतर ते कलई मिळली ते कलई घ्यायची, घुंगरांच्या काठ्या घ्यायच्या, असं करून करून असं एकूण टोटली तेरा वस्तू घ्यायच्या.
कलई घ्यायची, कलई घ्यायची, काठ्या घ्यायच्या घ्यायच्या.
रितसर अगदी तेरा वस्तू पाहिजेतच पिठोरीला.
हा, आणि लास्टला नदीमध्ये यायचा, मग रेती घ्यायची.
आणि नंतर नदीमध्ये आल्यानंतर तिथं दुर्वा आणि रेती आणि एक याचा पान, आपले दिंड्याचा पान.
हा, रेती, दिंड्याचा दिंड्याचा पान,
तर ते टायमाला असा होता का एक हाता बोटामध्ये घालायला एक अंगठी दुर्व्याची करायची, ती अकरा कांड्यांची असायची आणि बांगडी ही बावीस कांडीची असायची.
अंगठी असायची ध्रुव्याची, असे बा बावीस
त्यामुळं ती कांडी आणि अंगठी दोन्ही घालून त्या त्याचा पिठोरीचं पूजन व्हायचा.
मग देवाचा पूजन व्हायचं.
असा आमचा यो संपूर्ण पहिल्यांदा चालायचा.
बरोबर.
आणि जंगलामध्ये सतत हरिनामाचा घोष, हर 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 महादेव, हर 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 महादेव असा घोष दिसता अख्ख्या पूर्ण जंगलमध्ये व्हायचा.
हर हर महादेव महादेव, जंगलमध्ये व्हायचा.
आणि pithori घेऊन आल्यानंतर त्या पिठोरीवाल्याचं पाय धुतले जात, पिठोरीची पाय धुतले जात आणि मग नंतर ती pithori एका जागी सुरक्षित ठेवून संध्याकाळी तिथं पूजन करत.
हा, जात पूजन व्हायचं,
आता पहिल्यांदा कसा होता ठीक आहे का आपण सर्वजण जाऊन pithori आणत होतो, कारण pithori मिळत होती.
हाणत होतो, मिळत.
पण आता pithori का मिळत नाही हे तुम्ही मला सांगा.
आता हा.
तर काय झाला, पहिले कसं होतं pithori मिळत होती, आता काय झाला रा- जंगलामध्ये सगळी तुटतूट झाली, माती वगैरे संपूर्ण गेली, जंगलांचे झाडांची तूट झाली, त्याच्यामुळे pithori मिळत नाही.
हा बरोबर. गेली. बरोबर.
म्हणून लोक काय करतात तर pithori मांडायलाच पाहिजे, कारण pithori aamavasha हा सण चांगला सगळ्यांचा आहे, त्याच्यामुळे पनवेशी विकत आणतात.
हा सर्वांचं आहे.
तर ती विकत आणायचं वि- विकत आणायला न परावा आपल्याला, याच्यासाठी प्रत्येक गावोगाव प्रत्येक घरटी प्रत्येकाने एक एक झाड लावायलाच पाहिजे, असं लावायलाच पाहिजे, तो आपल्याला पुढच्या पिढीला pithori ही आपल्याला जंगलामध्ये भेटल.
बरोबर आहे. एक एक झाड लावायला पाहिजे, ला- लावायलाच पाहिजे. भेटल. अरे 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 अरे.
हर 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 महादेव महादेव.
तर मित्रांनो आता pithori निमित्त आईने आमचे बनवीत लावलेले आहेत पुरणपोळ्या. तर मित्रांनो मस्त डाळ शिजवीत लावलेली आहे पुरणपोळीसाठी. आता अर्धी शिजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. चार रेडी झालेले आहेत. आणि मित्रांनो आमच्या जतीन भोईरचं लक्ष मित्रांनो पोळी आवरी फुगली तर माझे पण तोंडाला पाणी सुटलं आहे.
पोलिओ आहे.
जतीन भोईरचं तर लक्ष आहे, आता माझा पण लक्ष पोलिओ गेला आहे.
आणि मित्रांनो आता आमचा सुप्रीत भोईर शाळेतून आलेला आहे आणि काय आवडली हा ह्याला फुगलास.
फुगला म्हणजे अं, पाव किलो यो मग एक किलो वजन ते दप्तराचा फुगाल नाही तो. बघ बघ बघ, तो हुजूर उठलो मग किती आहे वजन.
आणि आमचे सुप्रीत भोईरचा पण लक्ष पोलीकडे चाललेलं आहे. हा.
थांब साल्या.
पोली
अरे pithori pithori pithori.
पोली आणि आणि सुप्रीत भोईरला कंट्रोल नाही झाला आणि आल्या आल्या पोलिओ धरलेला आहे.
ही घेता डिश घेता ना
जतीन भोईरला धांदरवलेला पण सुप्रीत भोईरनी मारली चानस आणि आता सुप्रीत भोईरनी पोलीची लोली केलेली आहे आणि लोली करून खातोय पुरणपोळी.
लोली काय नंतर.
तर मित्रांनो आता मी pithori चिटकवीत आहे भिंतीला. तर मित्रांनो पहिले भिंतीवर चित्रकारी आहेत पिठोरीचं, पण आता रेडीमेड येत आहे. आवरी बस आहे हा.
आता सगळा जमाना शॉर्टकट होत चालला आहे. पहिले पिठोरी काढायला पंधरा वीस मिनटं जावायचं, म्हणजे जास्ती करून मीच काढायचो जुने घरा. आता डायरेक्ट रेडीमेड भेटतंय. जी pithori काढायला मजा यायची ते आता चिकटावायला मजा नाही आहे. आता बघा मित्रांनो, तुम्ही बघला शेव म्हणा दोन मिनटं पण नाही लागलं चिकटावायला, झाली आपली रेडी pithori. आता संध्याकाळी पूजन होईल, ते मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, मोदक बनवण्यासाठी आईने आता नारळ खिशीत लावलेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता, आमच्या काकीने छान छान असे मोदक बनवलेले आहेत. लाडू आहेत का? तर सॉरी मित्रांनो, चोव्याचे लाडू.
उकरे लाडू, उकरे लाडू, उकरे लाडू, उकडे उकडे उकरे उकरे लाडू ब म्हणतात याला.
हा कुठलं? उकडे लाडू. तर मित्रांनो, पिठोरीसाठी खीर पण बनवली आणि सुगंध वास सुटलेला आहे. आणि मित्रांनो, इकडे बघू शकता आमची अन्वी होमवर्क करीत आहे. अन्वी येतंय का नाही? हा जमतंय? कुठला होमवर्क आहे? हा कोणाचा आहे ह्यो? विषय कुठला आहे? कम्प्युटर चालवता येते ना? हा हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. तर मित्रांनो, आता pithori आपण घरी चालवलेली आहे. हर हर महादेव. तर मित्रांनो, आता pithori मांडीत लावलेली आहे. आमची छोटी pithori बघा इकडं. मायरा मायरा, हास हास.
आणि मित्रांनो, आता आमची pithori मांडून झालेली आहे पूर्ण. आता पाया पायाची सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तिकडं pithori चालू आहे आणि आमचा सुप्रीत भोईर पूर्ण घेऊन झोपलेला आहे.
माझ्या भावानी पाया पडायला घेतलेला आहे. केंडावरा वाढला आहे का लावता नाही आहे, थोडा त्रास होतोय केंडामुळे. आणि मित्रांनो, आमचा रिषभ भोईर आता आलेला आहे पाय पडण्यासाठी आणि कानान फुल घातलं वाटतं. आणि पाया पडताना पण त्याचं लक्ष आहे पोलीकडं न जास्त लक्ष आहे मोमोज काय मोदक मोदकांकडे का? हा काय मग पहिला पुरणपोळी खाशील का मोदक?
मोदक.
हा मोदकांवर काय आमची खीर बनवली, मग काय लाभ घेशील का नाही?
मोदक. नाही, मला खीर नाही पडत.
का खीर का नाही पडत? का नाही पडत?
असे दुधान बनवले.
हा
दुधान बनवले.
बघून नाही पडत. केंड का मारलाय. तर मित्रांनो, बापले एकेजवळ बसलेले आहेत आणि दोघांचं केंड जेमतेम सेम सेम दिसतात. आमच्या दाद्यांनी पोट थोडा आधी घालवलं वाटतं श्वास कोंडवल्यावर. हा
तुम्ही बघत आहात वेद अंकल मला वाईट बोलत आहे.
पोट काय आत घालवला बाहेर?
वाईटच का?
हा? काय या हा याच्यावर घालते बघ. काय या
अरे प्रणित अंकल, तू कास नाही म्हणून लोकांना वाईट बोलतोय.
केंड खावलं ना म्हणजे. मित्रांनो, कॉम्बिनेशन चालू आहे, बघू शकता कोणाचा केंड मोठा आहे कमेंट मध्ये सांगा. रिषभ भोईरचा का दादाचा केंड मोठा आहे? दाद्या दाद्यानी सॉस कोंडवला आहे, मागशी निघाला, मागशी हवा निघाला.
अरे नानी दररोज मारते म्हणून बरोबर आहे.
काय काय
त्याचे कारण आहे. राणी मारते म्हणून तुझा पोट असा आहे.
असं आहे का? श्वास का
तुझ्या पोऱ्याला मारतस त्याचा गुण तसाच आहे.
आणि मित्रांनो, आमच्या सुप्रीत शेठचा बघा.
तुम्ही बघत सगळं माझी भावाची चरबी गेलेली आहे पैठा मारू मारू.
ए प्रभु ये क्या हुआ? ए प्रभु ये क्या हुआ? रामदेव बुवा. तर मित्रांनो, एक वर्ष आठ महिन्यापासून बॉर्नविटा पित आहे, बॉर्नविटाचा काहीच असर नाही झाला. आणि इकडे बघा मित्रांनो, बिना बॉर्नविटा पिऊन तो केलं बघा.
घरचा खाऊनच होशील, घरचा खाल्यावर सर्व तंदुरुस्त.
हा काय मित्रांनो, आमच्या मायरा भोईरचं आगमन झालेलं आहे शंडोरा बांधून.
मायरा मायरा पाय पाय पडलीस, पाय
पाय पडता
पाया पडलं
पाय पडलीस का बाप्पाचे? बघ दाद्या बा आमचा बघ का शिरा.
जा पडतं जा.
आणि मित्रांनो आमचा सुप्रीत भोईर आईच्या पाया पडलेला आहे आणि मोठ्या उपाचे पण पाय पडलेला आहे.
पाय पडतोय सगळ्यांचे बाबाजी नाही पडले नाही पडत.
तुम्ही बघू शकत आहात, त्या फक्त दाखवलाय.
हा दाखवायला नाही, दर चतुर्थीला पडते तर तुझ्यावर का नाही.
पाय पड पाय.
काही पण नको जाऊ पोरीसारख्या.
आणि मायरा भोईरला चीट आलेली आहे
नाही तिला वाका नाही आई.
आई नाही परत
आईचे.
माझे पाय.
ए आईचे नाही बरस ये रे पाप होतीन तुला.
ए बाबा ए ए डोक्यावर नको आहे.
आईचे पर आईचे माया आईचे बोल आईचे पर.
आई आईचे ना आई आईचे
हा
आई झोपतंय.
झोपाचा ना बाप्पाचे बाप्पाचे पर बाप्पाचे
ए, ए उठ जा आता तिथं पाया पड जा जा.
पप्पाचे पडता पप्पाचे पडता
बाप्पाचे पर बाप्पा पप्पाचे ना बाप्पाचे.
पप्पाचे तिकडं
तर मित्रांनो दाद्या कटलून कटलून आता चाललेला आहे, काय मोदक का त्याला आला नाही
तू जाऊशील, मी नको जाऊ.
हा
असं आहे का?
मी पण चाललो जेवायला. चला बाय बाय.
अरे थांब, मोदक भेटल, पूजन होते पूर्ण.
टाटा. मैं भी चला.
ए जट्टी ए
बस तिथं बस बस तिथं बस. आई पोर सांगते बसायला दादा.
पर पर अशी पण
हम्म दादाची टेकला लाव. हम्म
मायराचे.
का देव बाप्पा बोल.
आरती कर बापासला, बापाला आरती कर.
तर मित्रांनो आमची मायरा पप्पाची आरती करीत आहे.
टिकला बस झालं.
पाया पड आता, पाया पड, पाया पड.
आता त्याची आरती.
हा.
बाया कुंभरील आईचे.
आईच्या पायाने पडली, आईच्या पायाने पडली.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला, bye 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 bye.